ज्योतिषशास्त्रानुसार अहमदाबाद विमान अपघातासाठी कोणते ग्रह जबाबदार? कसं वाचावं आणि काय उपाय जाणून घ्या. अहमदाबाद विमान अपघातानंतर संपूर्ण जगात खळबळ उडाली आहे. 12 जून रोजी दुपारच्या सुमारास झालेला हा अपघात इतका भीषण होता की एक प्रवासी वगळता सर्वच्या सर्व प्रवासी आणि क्रू मेंबर्सना देवाज्ञा झाली. ज्योतिषशास्त्रानुसार इतक्या मोठ्या दुर्घटनेला काही ग्रह जबाबदार असतात. चला जाणून घेऊया. अहमदाबाद विमानतळावरून एअर इंडियाच्या विमानाने 12 जून रोजी उड्डाण घेतलं आणि काही सेकंदातच कोसळलं. या भीषण अपघातात 265 जणांना जीव गमवावा लागला. काही कळायच्या आतच काळाने घाला घातला. यामुळे दृश्य पाहिल्यानंतर सर्वांच्याच काळजाचा थरकाप उडाला. ज्योतिषशास्त्रानुसार काही ग्रहांची स्थिती अपघातासाठी कारणीभूत ठरते. कोणत्याही दुर्घटनेसाठी सूर्य आणि चंद्राची स्थिती महत्त्वाची असते. या दोन ग्रहांसाठी राहू, केतू, शनी आणि मंगळाची स्थिती जबाबदार धरली जाते. सध्याच्या गोचर कुंडलीनुसार सिंह राशीत मंगळ आणि केतूची युती आहे. 18 मे रोजी केतू सिंह राशीत विराजमान झाला होता, तर 7 जून रोजी मंगळ ग्रहाने सिंह राशीत प्रवेश केला. ही युती 28 जुलैपर्यंत असणार आहे. त्यानंतर मंगळ ग्रह कन्या राशीत गोचर करेल. या दोन्ही ग्रहांची अशुभ मानली जाते. मंगळ आणि केतू हे दोन्ही ग्रह उग्र आहे. या दोन्ही ग्रहांच्या युतीमुळे अपघात होण्याची शक्यता असते, असं ज्योतिषशास्त्र सांगतं. सिंह ही राश अग्नितत्वाशी निगडित आहे. त्यात मंगळ आणि केतू उग्र ग्रह आहेत. अशा स्थितीत मोठे अपघात घडण्याची शक्यता असते. 12 जून 2025 रोजी षडाष्टक योग. 12 जून रोजी चंद्रग्रह गुरुची स्वामित्व असलेल्या धनुराशीच्या मूळ नक्षत्रात संचार करत होता. तसेच षडाष्टक योगही तयार झाला होता. सिंह राशीत मंगळ आणि मीन राशीतील शनीमुळे हा षडाष्टक योग तयार झाला होता. षडाष्टक योग ज्योतिषशास्त्रात अशुभ मानला जातो. या योगामुळे अपघात, तणावपूर्ण स्थिती निर्माण होण्याची शक्यता असते. शनी, राहू आणि मंगळ या ग्रहांमुळे वाहन अपघात होतात. शनीच्या साडेसाती अडचणीतही अपघाताचा सामना करावा लागू शकतो. केतू ग्रह गंभीर दुर्घटनेसाठी जबाबदार धरला जातो. अचानक होणाऱ्या घटनांसाठी केतूला जबाबदार मानले जाते. एखाद्याच्या कुंडलीत केतू कमकुवत स्थितीत असेल तर दुर्घटना होण्याची शक्यता अधिक असते. अशा परिस्थितीत काय उपाय करावे? मंगळ आणि केतूची युती असल्यास हनुमानाची उपासना करणं दिलासादायक ठरतं. शनिवारी आणि मंगळवारी हनुमानाची उपासना करावी. तसेच दररोज हनुमान चालिसेचा पाठ करावा. शनिवारी शनिदेवांची उपासना करावी. शनिवारच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला तेल अर्पण करावं.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन ज्योतिषविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.